हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भाऊ बहिणींचं? तर गुड मॉर्निंग सर्वांना मित्रांनो. झालं का सर्वांचं चहा पाणी? तर मित्रांनो आपलं चहा पाणी झालेलं आहे, मस्त मध्ये फ्रेशही झालेलं आहे. चाललोय कामाला मित्रांनो. काल तर माझी इतकी हरासमेंट झाली भाऊ बहिणीनं, भरपूर अशी झाली. तर कसं होतं, म- मेहुणीच्या पोराला पण त्या बरं नव्हतं, ते तिकडं फलटणला ॲडमिट होतं मुलगा. तर ॲडमिट होतं म्हणल्यानंतर आता मस्ती बोलवत होते मला पण मला पण मित्रांनो जाणं येणं काही जवळ नाही, त्याच्यामुळं अं, ही पिंकीला पण आणायची होती, त्याच्यामुळं काय तिकडे जाणं झालं नाही मला. कारण की दिवसाबरोबर म्हणलं अं, आपलं बाळ आणि मायरू आणि पिंकीला म्हणलं घेऊन आपलं घरी यायचं या, कारण की तिथं लाईटीचा प्रॉब्लेम झाल्यामुळं ती पण आणावी लागली तिला इकडं, नाहीतर नव्हते काय अडचण. तर कोण चाललोय का आम्हाला मस्त मध्ये राहते बाजार हे आणला, तर कोण तिथं बाजार हे ठेवलेला आहे आणून. तिकडून आलो की डायरेक्ट परत त्याला निमगावला गेलो. निमगावला गेल्यानंतर मग परत
माय खमेला.
माळखांबीहून आलो या. माळखांबीहून आल्यावर निमगावला गेलतो.
पप्पा पप्पा ओय पप्पा आव दिना तसला मोबाईल आणि कामावर आणि तसला पेन असतो ते ते आला आणि तसला बटन दाबायचं ते आला.
मग बाजाराला हो हो बर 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 आणतो आणतो, काम आहे तिथं.
हाय.
हा हा. तर मित्रांनो का तुमच्या राजूभाऊचा काल तर हॅपी बर्थडे वाढदिवस होता, ती सुद्धा ध्यानात नव्हतं. ज्यावेळेस बँकेचा मेसेज आला, सकाळचाच बँकेचा मेसेज आला, पण ते काय पाहिला नव्हता मित्रांनो. ब- भरपूर अशी गडबड होती. तर मित्रांनो काय माझा तर बर्थडे साजरा करायचा विषय येत नाही, मी करतच नाही.
मॅच केलता गेल्यावर.
हम्म ए चावू नको ते, तेवढंच एक राहिलंय, एक तर तुटलं या. अयो तो
काय केलं
काढलं गाड्या,
का ग? बघू.
काढलं बघा मायरेनं हेडफोनचं, एकच राहिलाय.
ही दुशीच आहे माहिती ग.
थांब पाडचीन ना इकडे येड्यावानीच करते.
होय होय होय.
बब्या
झोपला बाबे आता.
झोपलाय आपलं बाळ, झोपलाय
ओय बाया.
हा गप, उशीर रडत होता आता.
निवांत झोपला होता राती.
उठला सुद्धा नाही भावा बहिणीनं.
अ
बरोबर सकाळी सहा वाजता उठलं बा, नाहीतर रातभर तिथं उठायचं सारखं.
हम्म
आणि मी तर
बोटाला काय झालंय त्याच्या?
नक वाढली ती, ती घाण आहे नका ती.
देव
झोपला की काढायचे.
नाही मनानेच निघते ते.
तर मित्रांनो काय मी यूट्यूबवर बी काय टाकला नव्हता व्हिडिओ ही वाढदिवसाचा ही त्याचा. तर चला मित्रांनो जायचंय कामाला आपल्याला, चालले उरकायची गडबड, भरल्या डबे समजा.
केली मटकी करून भाऊ बहिणीनं पीठ नव्हतं म्हणून आत्याकडनं घेतल्या दोन चपात्या केलेल्या. दिलाय डबा, मी केली मटकी.
हम्म
जावा आणि लवकर या कामावरून.
लवकर म्हणजे तिथं जातो लगेच माघारी येतो, कामच करत नाही काय तरी मग काय.
काय लंपट खेळत बसायचं, पळत जायचं आणि पळत यायचं.
तर पण मित्रांनो भरली डबाची पिशवी ही, काही सुतळी घेतलेली आहे त्या दिवशी आणली सुतळी गोटे बांधायला. चांगले पंधरा वीस हजार वीस पंचवीस हजार गोटे आहे. चला म्हणलं आपलं सकाळ सकाळ जायचं होतं, पण आता तरी पण उशीर झालाय, साडेआठ पावणे नऊ वाजले, जायला उशीर जा होणार आहे.
एक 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 गारच लागे नाही ना,
गार लागायचं ते बरं झालं, नाही लागाना तेच.
असंच पाहिजे.
हम्म
आता अचानकच पडेल गार, आता ऊन पडतंय.
होय की मग,
आमच्या इकडे तर आबाळ आलेला आहे.
आमच्या इकडं ऊन पडलेलं आहे.
तिथं वारं फक्त वारं सुटतंय पण गार लागत नाही.
होय की मग,
आणि याला तर घामच फुटतोय पोराला.
बघायला गरम गरम आहे ना इथं दिवाणवर हे.
हम्म. हम्म. रात्री रातभर शांत झोपलं, अजिबात उठलं नाही.
हा
नाहीतर तिथं रातभर उठायचं, दिवसभर जागायचं, झोपतच नव्हती पोरं असायची सारखा कालवा.
हम्म ते पण मोटरसायकलवर आलो लय लांब ना, येडा बसला.
हम्म. आता शाळेतलं ती आता सांगितलं.
सांगितलंय ते आणायला, बाळाचा विडा कसला आहे ते.
हम्म.
तर याला घेऊन चाललोय मी कामाला. तिथं फोटो बिटो काढावा लागतोय, मला बोलवलं होतं पण मित्रांनो कसं आहे कामाला पण जावं लागतंय, त्यामुळं मी नाही काय तिकडे गेलो. तर चला बघू आता कामावर गेल्यावर काय लय मोठा आता व्हिडिओ गडी घेऊन थांबलाय कामाला.